सार्वजनिक बांधकाम, उद्याने आणि उपवने विभागातर्फे अदालत रोडवर जुन्या उच्च न्यायालयाच्या आवारात आयोजित 45व्या विभागीय पुष्प प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
या प्रदर्शनात गुलाब पुष्पे, मोसमी आणि बहुवार्षिक फुले, शोभिवंत झाडे निवडुंग, लँडस्केप ऑन the spot उद्यान स्पर्धा झाली. त्याचबरोबर पुष्परचना घेण्यात आली. या स्पर्धेत 975 प्रवेशिकांची नोंदणी करण्यात आली असून 79 स्पर्धकांनी सहभाग नोंदवलाय. विद्यार्थी, उद्यानप्रेमी नागरिक, रोपवाटिका, कारखाने, शासकीय आणि खासगी संस्था यांच्यासाठी स्पर्धा होती.
काय सांगा सर, पुष्प प्रदर्शनाचं आपण आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीने केलेलं आहे, किती पुष्प यामध्ये जाती प्रजाती आहे किंवा कसा रिस्पॉन्स मिळाला?
प्रदर्शनामध्ये गुलाब पुष्पांचा एक ग्रुप आहे की ज्यामध्ये 13 प्रकारचे कलर, त्यामध्ये पॉली हाऊसचा एक वेगळा ग्रुप आणि HT गुलाब ज्याला म्हटलं जाईल तो, अशा 13 प्रकारचे गुलाब मिळून 250 इतके गुलाब एका ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मोसमी फुले, बहुवार्षिक फुले, सक्युलंट, कॅक्टस, झुलती परडी आणि लँडस्केप ऑन the spot अशा विविध जातीच्या शोभिवंत झाडांचा ग्रुपसुद्धा आपल्याला इथं पाहता येणार आहे की जी सर्व आपल्याला घराभोवती आणि घरामध्ये वाढवता येतील. हे पुष्प प्रदर्शन आयोजित करण्याचा एकच हेतू आहे की पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टीने ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या घराभोवती आणि घरामध्ये झाडे लावावीत आणि ती सर्व प्रकारची झाडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. शनिवार आणि रविवार या 2 दिवसासाठी सर्वांना पाहण्यासाठी प्रदर्शन खुले आहे. आयोजक म्हणून मी सर्वांना आवाहन करत आहे की या प्रदर्शनाचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
मी JV Chougule, सहाय्यक संचालक, उपवने उद्याने, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमध्ये दरवर्षी या न्यायालयीन कॅम्पसमध्ये जे पुष्प प्रदर्शन भरलं जातं त्यामध्ये अतिशय सुंदर अशा विविध आणि दुर्मिळ अशा वनस्पती आणि फुलांची झाडे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर अतिशय सुंदर यावर्षी सुद्धा प्रतिसाद आहे आणि मला अशी ही खंत वाटते की फक्त 2च दिवस हे प्रदर्शन भरलं जातं. जर हे दिवस वाढवले तर अनेक लोकांना त्याचा सहभाग म्हणजे त्याचा उपयोग घेता येईल किंवा त्याचा आनंद घेता येईल. तर या ठिकाणी अतिशय दुर्मिळ ॲडेनियम आणि ज्या आपल्याला माहीत सुद्धा नाही आहेत अशा संकरित जे वाण आहेत त्याच्या फुलांच्या जाती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि या ठिकाणी विक्री सुद्धा हे ठेवलं गेलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव अर्चना खोसे, मी डॉक्टर देसरडा पब्लिक स्कूलमध्ये सहशिक्षिका आहे.
आपण पुष्प प्रदर्शनाला आलात, कसं वाटतं आपल्याला आणि काय वाटतंय पुष्प प्रदर्शन बघून?
नमस्कार, मी स्वाती जगताप. दरवर्षी मी पुष्प प्रदर्शनाला भेट देते, पण मला असं वाटतं की याचे अजूनही दिवस वाढवावा एखाद दुसरा तरी, कारण 2 दिवस थोडेसे घाईचे होतात आणि इथं आल्यावरती जे लाईव्ह ॲटमॉस्फिअर असतं, कारण की झाड आहे तर जीवन आहे, ही संकल्पना इथं आल्यावर अगदी सत्यात उतरल्यासारखी वाटते आणि खूप सुंदर वातावरण इथं ते निर्माण करतात. Thank you. आता मी दरवर्षी जेव्हा इथून घेते, जसं सदाफुलींचे इतके वेगवेगळे कलर्स इथे मिळायला भेटतात. त्याच्यानंतर जे झाडं आपल्याला रेग्युलर याच्यामध्ये मिळत नाही आणि दर पण अतिशय स्वस्त आहे. त्याच्यामुळे आपल्या घराला जर एक लाईफनेस आणायचं असेल, एक छान वातावरण घरामध्ये निर्माण करायचं असेल तर आपण सगळ्यांनी नक्कीच इथं भेट द्यावी असं मला वाटतं.
काय नाव आपलं?
स्वाती जगताप.
काय सांगाल, आपण पुष्प प्रदर्शन बघण्यासाठी आलेलं आहे,
पुष्प प्रदर्शन म्हणजे खूपच सुंदर असतं आणि मी कधीच म्हणजे एक वर्ष सुद्धा मिस नाही होत. म्हणजे तो योगायोग म्हणावं की काय, पेपरला एक खूप छोटीशी बातमी काल वाचण्यात आली आणि मथळा म्हणजे ते, आणि मी डोळ्या खालून माझ्या ते गेलं आणि मग मी लगेच इकडे भेट द्यायला आले. तर मॅडमनी जसं सांगितलं, याचे दिवस किमान पाच दिवस तरी असावे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचावं, कारण खूप सुंदर विविध प्रकारची झाडं जी आपल्याला माहीत पण आता मी एक प्लांट लवर आहे, त्याच्यामुळं सगळ्या जाती मला झाडांच्या जवळजवळ माहीत आहे आणि लोकांमध्ये ही जनजागृती व्हावी, निदान त्यांनी गच्चीवर आपल्या बाल्कनीत आणि खरंच लावली पाहिजेत झाडं. ऑक्सिजन प्रोव्हायडर प्लांट्स असतात, स्नेक प्लांट्स वगैरे, ते पण लावले पाहिजेत. आणि याच्याविषयी थोडं पेपर न्यूजला सांगेल की मी थोडंसं हे जास्त अजून प्रकाश झोतात आलं पाहिजे आणि खूपच सुंदर आहे, प्रत्येकाने अवश्य भेट द्यावी.
काय नाव आपलं?
वनिता संगेकर.
न्यायालय परिसरामध्ये पुष्प प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. यामध्ये विविध जातींचे फुलं या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. गुलाबाचे फुलं आहे, बहुवार्षिक जे भाषिक फुलं असतात ते आहे आणि इतर फुलांच्या जाती सुद्धा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आपण पाहतात माझ्या पाठीमागे जे आहे तर या ठिकाणी कशा पद्धतीनं हे फुलांच्या या ठिकाणी प्रदर्शन भरण्यात आलेले आहे. गुलाबाचे फुलं आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारचे 13 जातीचे गुलाब या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहत आहात की या ठिकाणी बहुवर्षीय फुले या ठिकाणी ठेवलेले आहे. या ठिकाणी त्यांच्या 9 जाती या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे आणि जे हंगामी फुलं असतात, हंगामी फुलांच्या 15 जाती या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. तर अशा पद्धतीने हे पुष्प प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. आजचा पुष्प प्रदर्शनाचा हा दुसरा दिवस असून या ठिकाणी नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं या ठिकाणचे जे अधिकारी आहेत त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी जे झाडं ठेवलेले किंवा जे फुलं ठेवलेले यांच्या किमती पण फार कमी प्रमाणात आहे आणि या ठिकाणाहून ते घेऊन जाण्याचं सुद्धा आवाहन अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. मी रवींद्र सुरडकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.